पितृपक्षामध्ये आवर्जून आपल्याला अळूवडी बनवावी लागते आणि अळूची पाने तर ह्या दिवसात खूपच महाग असतात किंवा कधीकधी जास्त मिळतही नाही. मग अशा वेळेस कमी पाने वापरून जास्त रोल कसे करायचे आणि जास्त लेहरची अळूवडी कशी बनवायची आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी Pramila, Food Lab with Pramila या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे मी अगदी मनापासून स्वागत करते. अळूवडी खाताना घशाला खवखवू नये म्हणून आपण या अळूच्या वडीमध्ये चिंचेचं पाणी घालणार आहोत. त्यासाठी चिंच मी गरम पाण्यामध्ये 15 ते 20 मिनिटांसाठी भिजत ठेवले आहे. त्यानंतर मी ही अळूची पाने चांगली स्वच्छ धुवून कपड्याने पुसून घेतली आहेत. इथे मी फक्त 8च पाने वापरणार आहे आणि 8 पानांपासून जास्त रोल बनवणार आहे. अळूच्या पानांचा मागच्या शिरा जर आपण काढल्या नाही तर रोल बनवताना आपल्याला तो व्यवस्थित बनवता येत नाही, म्हणून आपण ही शीर आहे पानाची ती सुरीने अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं तर तुम्हाला समजेल की मी पानाची शीर कशा पद्धतीने काढते आहे. अगदी हळूच काढायची, नाहीतर काय होतं पान फाटलं जातं. आणि ही शीर काढून झाल्यानंतर वरच्या 2 शिरा आहेत त्यासुद्धा आपण काढून घेणार आहोत, अगदी थोड्या थोड्या. या शिरांमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात जीवनसत्व असतं, त्यामुळे आपल्याला फार असं काढायचे नाहीत शिरा, थोड्या वरच्या वरच्या हलक्याशा काढून घ्यायच्या आहेत. याच पद्धतीने आपण सगळ्या पानांच्या शिरा ह्या काढून घ्यायच्या. शिरा काढताना आपल्या बोटाला सुरी लागणार नाही याचीसुद्धा आपण काळजी घ्यायची. शिरा काढून झाल्यानंतर एका लाटण्याने या सगळ्या शिरा अशा दाबून घ्यायच्या, म्हणजे कशा त्या प्लेन होऊन जातात, खाली बसल्या जातात आणि आपल्याला वडी बनवण्यासाठी एकदम सोपं जातं. सगळ्या पानांना आपण अशाच पद्धतीने लाटण्याने दाबून घ्यायचं. तर बघा हे पान कसं अगदी प्लेन झालं आहे. सगळी पानं आपण अशाच प्रकारे तयार करून घ्यायची. आता आपण पुढची कृती बघूया काय करायचं. आपण मगाशी जी चिंच भिजत ठेवली होती ती चांगली भिजली आहे, अगदी 15 मिनिटातच भिजली आहे आपण ही पाने तयार करेपर्यंत. आता हे आपण पाणी आहे ते गाळून घ्यायचं. त्याचा कोळ आहे तो आपल्याला असा दाबून दाबून याच्यातलं पाणी काढून घ्यायचं. यामुळे चिंचेचा जो कवच असतो किंवा त्याच्यातला चिंचोका असतो तो सहज त्या गाळणीमध्ये शिल्लक राहतो आणि आपल्याला छान असं पाणी तयार भेटतं. यानंतर मी यामध्ये 1 चमचा गूळ घातला आहे. पानांना लावण्यासाठी आपल्याला पीठ तयार करायचं आहे, तर ह्याच पाण्यामध्ये 1.5 वाटी मी बेसन पीठ घेतलं आहे आणि यामध्ये पाव वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि अगदी 2 चमचे रवा घातला आहे. रवा घातल्यामुळे आपण जी वडी बनवणार आहोत ती अगदी कुरकुरीत होणार आहे. यामध्ये 1 चमचा धने पावडर, 2 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा ओवा थोडा हातावरती मी चोळून घातला आहे आणि 2 चमचे सफेद तीळ घातले आहे आणि थोडीशी कोथिंबीर घातली आहे. आता इथे माझ्याकडे 8 पाने आहे, यानुसार मी सगळं साहित्य घेतलं आहे. तुम्हाला यामुळे 8 पानांसाठी किती पीठ लागेल याचा अंदाज येईल. अगोदर मी हे सगळं मिक्स करून घेते आणि अगदी थोडंसं मी याच्यामध्ये तेल घातलं आहे. तेल अगदी थोडं गरम केलं होतं आणि थोडं थोडं पाणी घालून आता हे पीठ मी तयार करून घेते आहे. सुरुवातीला आपल्याला सगळंच पाणी एकदम घालायचं नाही, थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे, नाहीतर आपलं पीठ हे पातळ तयार होईल. पीठ पानाला लागेल इतपत आपल्याला पीठ हे तयार करायचं आहे. तेल मी यासाठी घातलं आहे की आपली वडी ही अजूनही छान अशी कुरकुरीत होईल. पीठ तयार करून झाल्यानंतर ज्यामध्ये आपल्याला वडी वाफवायची आहे त्या चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे वडी कशी खाली चिकटणार नाही. आता आपण वडी तयार करायला घेऊया. सगळ्यात मोठं पान आहे ते अगोदर घ्यायचं आणि ज्या साईडने आपण शिरा काढल्या आहेत ती साईड वरती ठेवायची आणि हे पीठ या पानाला चांगलं सगळं पसरून असं लावून घ्यायचं. लावताना सगळ्या पानाला असं व्यवस्थित लावून घ्यायचं. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं तर तुम्हाला हे सगळं समजेल की मी कशा पद्धतीने पानाला पीठ लावते आहे. त्यानंतर दुसरं पान घ्यायचं आणि त्याच्याच वरती बरोबर असं ठेवून घ्यायचं. अशा पद्धतीने ह्या पानालासुद्धा आपण पीठ लावून घ्यायचं. इथे आपण कमी पाने वापरून वडी बनवतो आहोत, त्यासाठी त्याच पानावर त्याच डायरेक्शनमध्ये पान ठेवायचं. आता मी हे तिसरं पान घेतलं आहे आणि त्या पानालासुद्धा अशाच पद्धतीने सगळ्या बाजूला पीठ लावून घेते आहे. त्यानंतर आपल्याला पानाच्या दोन्ही बाजू फोल्ड करून घ्यायचं आहे आणि नंतर त्यावरती थोडं थोडं पीठ लावायचं आहे. पीठ लावून झाल्यानंतर पानाची जी खालची बाजू आहे त्याचा असा रोल करत करत आपण वरच्या दिशेने येणार आहोत. या पानाचा अगदी शेवटपर्यंत आपल्याला असा फिरवत फिरवत रोल करून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये थोडंसं पीठ लावायचं जेणेकरून आपले ही पानं सुटणार नाही. आणि व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं तर तुम्हाला नक्कीच समजेल मी कशा पद्धतीने रोल करत आहे. त्याच पद्धतीने आपण हा रोल करून घ्यायचा. पहिल्यांदा जर तुम्ही वडी बनवत असाल तर थोडा वेळ लागू शकतो, नंतर सरावाने तुम्हाला ही वडी पटकन बनवता येईल. आणि जो वरचा भाग असतो वडीचा त्याला थोडंसं पीठ लावून घ्यायचं, म्हणजे कसं ती वडी चांगली अशी घट्ट तयार होते. आणि पीठ लावून झाल्यानंतर आपल्याला आता हा चाळणीमध्ये ठेवून द्यायचा.
याच पद्धतीने सगळ्या पानांचे मी रोल तयार करून घेतले. इथे माझे 3 रोल तयार झाले 8 पानामध्ये. आता हे रोल आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. त्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवली, त्यामध्ये 2 ग्लास पाणी घातलं आहे आणि एक स्टँड ठेवला आहे, त्यावरती मी ही चाळणी ठेवली आहे आणि एक झाकण ठेवून आपल्याला 15 ते 20 मिनिटे गॅसची मीडियम फ्लेम ठेवून वाफवून घ्यायचे आहे. इथे 20 मिनिटे झाले आहेत. आपण वडी शिजली आहे की नाही हे चेक करूया. सुरीने आपण बघूया आपली वडी चांगली परफेक्ट शिजली आहे. थंड करून घ्यायची 1 तास आणि नंतर आपण ही वडी कापायची. गरम गरम जर वडी आपण कापली तर वडी ही आपली तुटू शकते. थोडंसं सुरीला तेल लावायचं आणि याच्या पातळ अशा स्लाईस कापून घ्यायच्या, वड्या कापून घ्यायच्या. आता ह्या वड्या कापून झाल्यानंतर आपल्याला ह्या शॅलो फ्राय करायच्या आहेत. अगदी भरपूर तेलामध्ये मी वडी तळणार नाही, नाहीतर काय होतं वड्या तेलकट होतात. म्हणून पॅनमध्ये थोडंसं तेल घातलं आहे आणि आपण ह्या वड्या छान अशा दोन्ही बाजूनी छान कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेऊया. तुम्हाला ही वडी बनवण्यासाठी सकाळी अगदी खूप घाई होत असेल तर काय करायचं, आदल्या रात्रीच ही वडी बनवून फ्रीजमध्ये ठेवून द्यायची. आपण जेव्हा श्राद्धासाठी जेवण बनवत असतो त्यावेळी आपल्याला भरपूर प्रकारच्या भाज्या, खीर, कढी वगैरे असे सगळे पदार्थ बनवायचे असतात. म्हणून आपण आदल्याच रात्री ही वडी फ्रीजमध्ये बनवून ठेवायची. यामुळे आपलं काम जरा सोपं होईल. पितृपक्षामध्ये आवर्जून बनवणारी खीर आणि कढी तसेच वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या एकदम सोप्या पद्धतीने झटपट आणि चविष्ट कसे बनवता येतील याचे व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड करणार आहे. त्यामुळे तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे कसं तुम्हाला माझे व्हिडिओ पाहता येतील. शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला भेटेल. आता ही अळूवडी मी तुम्हाला खोलून दाखवते. बघा, अगदी 3च पानांचा मी रोल तयार केला होता आणि इतके लेअर या वडीला तयार झाले आहेत. तुम्हाला ही अळूवडी आवडली असेल तर माझ्यासाठी एक लाईक आणि एक कमेंट जरूर करा.